तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी विविध परिमाणे यावर आधारित एक 10 प्रश्न आपण आज बघणार आहोत. तर आपला जो काही हा उपक्रम चालू आहे मिशन नवोदय, तर त्यासाठी आज निवडलेला आपला पहिला प्रश्न आहे की एक आगगाडी 2 मिनिटात 3 किमी अंतर जाते, तर ती गाडी 6 तासात किती अंतर जाईल? तर इथे आपल्याला 2 मिनिटं बरोबर 3 किलोमीटर असं दिलेलं आहे. त्यानंतर 6 तास आहेत. आपण जर पाहिलं तर इथे आपल्याला मिनिट आणि इथे तास दिलेले आहेत. तर आपण या 6 तासाचे अगोदर मिनिट करून घेऊ. मग 6 तासाचे मिनिट होतील आपले 6 गुणिले 60 म्हणजेच 360 होतील. मग आता 360, तर गाडी आपली 2 मिनिटात 3 किलोमीटर जात आहे, तर 360 मिनिटात ती गाडी x kilometre जाईल. आता इथे आपण तिरकस गुणाकार करू. 2ने एक्सला गुणले तर 2x बरोबर 3 गुणिले 360. त्यानंतर आता आपण हे x बरोबर 3 गुणिले 360 आणि छेदामध्ये 2, 2ने इकडे भाग देऊ, 2 1 2, 2 8 16 आणि 0, म्हणजे x बरोबर 180 गुणिले 3 म्हणजेच बरोबर 3 0 0, 3 8 24ला 4 हातच्या 2, 3 1 3 2 5, 540 किलोमीटर ती गाडी 6 तासामध्ये जाईल असं आपलं हे उत्तर येईल. तर नंतर आपण पुढील दुसरा प्रश्न पाहू. तर प्रश्न क्रमांक 2 आपल्याला दिलेला आहे की 4 मीटर कापडाचे 25 सेंटीमीटर लांबीचे किती तुकडे होतील? तर इथे आपल्याला 4 मीटर दिलेलं आहे. हे 4 मीटर आणि इकडे सेमी आहे, म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेमी असते. मग आपल्याला 4 गुणिले 100 जर केले तर किती मिळाले आपल्याला 400. तर पूर्ण जे काही कापड आहे त्या कापडाची जी लांबी आपल्याला मिळालेली 400 सेमी. आपल्याला 25 सेमीचे तुकडे करायचे आहेत. मग इथे आपण या 400 सेमीला 25ने भाग देऊ. मग 25 1 25, 25 1 25, तुमचे इथे 15 उरले म्हणजे इथे 150 तयार झाले. मग 15 25 6 150, तर त्याचे 16 तुकडे होतील. किती तुकडे होतील? 16 तुकडे. तर दुसरा प्रश्न आपण असा सोडवलेला आहे. तर पुढील प्रश्न पाहू.
इथे आपल्याला 1 लिटर औषध भरण्यासाठी 20 मिलीच्या किती बाटल्या लागतील असं विचारलेलं आहे. तर 1 लिटर जे परिमाण आहे त्याच्या आपल्याला मिलीमध्ये 1000 मिली होईल. 1 लिटर म्हणजेच 1000 मिली. तर इथे आपल्याला 1000 मिली आणि 20 मिलीचा भागाकार करायचा आहे. 1 1 0 कॅन्सल करतो, बे एक बे, बे पंचे 10, 0ला 0, म्हणजे इथे 50 बाटल्या काय होतील लागतील. प्रश्न क्रमांक तिसरा एकदम या पद्धतीने आपण सोडवला. तर चला आपण पुढील प्रश्न पाहू. पुढील प्रश्न आहे आपल्याला दिलेला की जर एका मिनिटात 40 शब्द टाईप होतात तर 1.5 तासात किती शब्द टाईप होतील? तर 1 मिनिट बरोबर 40 शब्द. आता इथे 1.5 तास, 1.5 तासाचे आपल्याला मिनिट करून घ्यायचे अगोदर. मग एका तासामध्ये 60 मिनिट असतात आणि अर्ध्या तासाचे 30, म्हणजेच 1.5 तासाबरोबर आपल्याला 90 मिनिटं मिळाले. मग एका मिनिटात 40 आहेत तर 90 मिनिटात किती होतील? तर आता हे सरळ सरळ आहे की आपल्याला 90 गुणिले 40 करा. तर आपण इथे 0ने भाग दिला म्हणजे 0 2 घेऊन टाकू, किंवा आपण 4 0 0 4 9 36, 3600 पाने काय होतील आपल्याला एका मिनिटात टाईप होतात शब्द. तर किती 3600 शब्द हे आपले उत्तर असेल. तर आपण आता पुढील प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 5 आपल्याला दर 5 मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे सरळ ओळीत 60 मीटर अंतरामध्ये किती झाडे लावले जातील? आता दर 5 मिनिटावर गृहीत धरा आपण इथे एक झाड लावले, इथून 5 मीटर अंतरावर एक झाड लावले, इथून 5 वर एक, असे करत करत आपण 60 मीटरपर्यंत गेलो. म्हणजे इथे सरळ सरळ आपल्याला काय करायचे आहे की या 60 मीटरला 5 मीटरने भाग द्यायचा आहे. 5 1 5 आणि 5 2 10, तर आपले 12 आलेले आहेत. पण आपण इथं पाहिले की आपण सुरुवातीला जे झाड 0वर लावलेले आहे ते एक झाड इथे आपल्याला इथे ॲड करायचे आहे, म्हणजे 12 आणि 1 13 झाडे लावले जातील असं आपल्याला उत्तर इथे मिळेल. यानंतर पुढील प्रश्न पाहू. इथे आपल्याला <clears throat> 13 रुपयास एक याप्रमाणे 5 वह्या घेऊन दुकानदाराला 20 रुपयाच्या 4 नोटा दिल्या तर परत किती रुपये मिळतील? आता वही कितीला आहे? 13 रुपयाला, आणि वह्या घेतल्यात 5, मग 13 5 65 झाले. त्यानंतर आपल्याला 20 रुपयेच्या किती नोटा दिल्या? 4. म्हणजे 20 चौक किती झाले? 80. म्हणजे मुळात 80 रुपये दिलेले आहेत आणि 65 रुपयाच्या वह्या आपण घेतलेल्या आहेत. तर 80मधून तुम्हाला 65 वजा करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला परत मिळतील 15 रुपये. तर आपल्या इथे उत्तर मिळालेले आहे आपल्याला 15 रुपये. यानंतर पुढील प्रश्न क्रमांक 7 बघू आपण. तर प्रश्न क्रमांक 7 मध्ये काय दिलेले आहे आपल्याला की प्रत्येकी 5 मीटर अंतरावर एक झाड लावल्यास, झाडे लावल्यास 2 किमी अंतरावर रस्त्याच्या दोन्ही बाजूने किती झाडे लावावे लागतील? मागील प्रश्न आपण असाच पाहिलेला आहे, परंतु इथे दोन्ही बाजूने आपल्याला झाडे लावायची आहेत आणि इथे 5 मीटर अंतर आणि पूर्ण अंतर आहे 2 किलोमीटर. म्हणजे गृहीत धरा की हा रस्ता आहे, रस्त्याच्या या बाजूलाही अशी झाडे लावायची आहेत आणि या बाजूने सुद्धा झाडे लावायची आहेत 2 किमी अंतरावरती. तर एकूण किती झाडे लागतील? तर आपण यासाठी अगोदर काय करू की 2 किमी म्हणजे किती मीटर? तर 1 किमी बरोबर असतं 1000 मीटर, 1000 मीटर. मग 2 किमीचे किती झाले? 2000 मीटर. मग 2000 मीटरवरती आपल्याला 5 मीटर याप्रमाणे झाडे लावायची आहेत. तर आपण एका बाजूचे काढू आणि त्याला नंतर 2ने गुणू. मग 5 चौक 20, हे 2 0ला 0, 400. आता हे 400 आणि एक एक्स्ट्रा झाड असतं. आपण मागील गणितामध्ये पाहिलं की सुरुवातीचं झाड आपण 0वरती लावतो, म्हणजे 401 एका बाजूने झाडे लागले. आता दोन्ही बाजूने याला 2ने गुणू, मग 2 0 बेचोक 8, 802 झाडे. किती झाडे लागले दोन्ही बाजूने? 802 झाडे लागतील. तर आपण आता पुढील प्रश्न पाहू. पुढील प्रश्न आपल्याला दिलेला आहे 15 डझन केळीची किंमत किती आहे? 180 रुपये. तर फक्त 6 केळीची किंमत आपल्याला विचारलेली आहे. आता हे डझन केळे आहेत, मग इथे आपल्याला पहिले तर भागाकार करावा लागेल. 180ला 15ने भाग द्या, 15 1 15, 15 1 15, इथे उरले 3 30, 15 2 30, म्हणजे एक डझन केळे, एक डझन बरोबर 12 रुपये. मग एक डझनमध्ये किती असतात? एक डझन केळे म्हणजेच 12 केळे, म्हणजे 1 रुपयाला एक केळ. तर याप्रमाणे 6 केळीची किंमत किती होईल? 6 केळे 6 रुपये, म्हणजे उत्तर असेल आपलं फक्त 6 रुपये. तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवला. यानंतर प्रश्न क्रमांक 9 आपण बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 9मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की 250 मिली दूध एका पिशवीत मावते, तर 16 लिटर दुधामध्ये किती पिशव्या भरल्या जातील? सर्वप्रथम 200 मिली आहे आणि इथे लिटर आहे, तर 1 लिटर म्हणजेच किती असतं? 1000 मिली असतं.
मग 16 लिटरचं किती होईल? 16,000 मिली झाले. मग 16,000 मिली दुधामध्ये 250च्या किती पिशव्या भरतील? तर हा इथे भागाकार करा, 16,000 छेदामध्ये 250. तर आपण इथे काय करू, एक 0 आणि हा एक 0 कॅन्सल करू. 25 एक 25, 25 6 150, 25 6 150, इथे उरले 10 म्हणजे 100, 25 चौक 100. परत एकदा 25 6 150 म्हणजे 10 उरले, इथे 100 झाले, 25 चौक 100. किती पिशव्या मिळाल्या आपल्याला? 64 पिशव्या भरल्या जातील. तर यानंतर आपण शेवटचा प्रश्न बघणार आहोत. तर शेवटचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, एक गाडी 480 किमी अंतर 8 तासात पूर्ण करते, तर ती गाडी 2 तासात किती अंतर जाईल? म्हणजे इथे आपल्याला एक गाडी 480 किमी अंतर, तास आहेत 8, हे पूर्ण करते, म्हणजेच आपल्याला 480 भागिले 8 करायचे आहे. 8 1 8, 8 6 48, 0ला 0, म्हणजे ती गाडी एका तासात 1 तास 60 किमी. मग आता आपल्याला विचारलेलं काय आहे की 2 तास, मग 2 तास यासाठी आपल्याला 2 गुणिले 60 घ्या, 60 दोन्ही 120, म्हणजे आपलं उत्तर असेल 120. तर 2 तासात ती गाडी 120 किलोमीटर अंतर जाईल. अशा प्रकारे आपण जे काही विविध परिमाणे या पाठावर आधारित 10 प्रश्न बघितलेले आहेत. निश्चितच तुम्हाला हे समजले असतील. आणि यानंतरचा पुढील व्हिडिओ आपल्याला कुठल्या प्रकरणावर बनवायचा आहे तो कमेंटमध्ये सांगा, त्यावर आपण पुढील व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला मदत होईल. तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा चॅनेलला करायला विसरू नका. धन्यवाद.